इडलीचं पीठ शिल्लक आहे तर त्याचे आता मी आप्पे बनवणार आहे आणि इथं खमंग कुरकुरीत असे आप्पे इडलीच्या पिठापासून देखील छान बनतात. तर या ठिकाणी मी आधी खोबऱ्याची चटणी बनवून घेणार आहे. तर त्यासाठी इथं मिरची, आलं, लसूण सोबतच कोथिंबीर, पुदिना असेल तर तो सुद्धा घाला. हे सगळं मी मिक्सरला वाटून घेतलं. यातलं थोडंसं वाटण मी बाजूला ठेवलेलं आहे इडलीच्या पिठात घालायला. त्यानंतर यात ओलं खोबरं, डाळ, फुटाण्याची डाळ, मीठ घालून पाणी घालून हे मिक्सरला अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि याला आता खमंग अशी जिऱ्या मोहऱ्याची फोडणी द्यायची आहे. तर तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग घातलेला आहे. तर आंबवलेले पदार्थ करताना हिंगाचा वापर थोडा मी जास्त करते, जेणेकरून आपल्याला ते छान पचून जाईल. आणि या ठिकाणी आपली खमंग फोडणी बसलेली आहे आणि खोबऱ्याची चटणी देखील तयार आहे. तर हे इडलीचं पीठ शिल्लक होतं ते मी आता या ठिकाणी पातेल्यात काढून घेते आणि मगाशी थोडं वाटणसुद्धा यात काढलं होतं, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीचं. तर आता यामध्ये थोडं अजून पाणी घालते, चवीनुसार मीठ घालते आणि याचे आता आपण गरमागरम आप्पे जे आहेत ते आप्प्याच्या तव्यामध्ये बनवून घेऊ. तर मीठ मी थोडंसं घातलेलं आहे आणि हे इडलीचं पीठ मी कसं बनवते याचा देखील व्हिडिओ आहे चॅनलवरती, त्याची लिंक मी खाली अटॅच करते, जरूर बघा. तर अशा पद्धतीनं गरमागरम एका पिठापासून, इडलीच्या पिठापासून आपल्याला आप्पे, डोसे, टोमॅटो ऑमलेट बरेच पदार्थ करता येतात, उत्ताप्पा. आणि या ठिकाणी गरमागरम आप्पे खाण्यासाठी तयार आहेत, खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत असे. तर जरूर ही रेसिपी ट्राय करा, आवडली असेल तर लाईक करा. आपण भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. धन्यवाद.